नमस्कार, माझं नाव स्नेहा सदाशिव दंडे. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचं नाव नगरपरिषद माध्यमिक शाळा क्रमांक दोन. आज आमची शैक्षणिक सहल निघाली आहे. तर आम्ही पहिलं अ, बालाजी मंदिर, त्यानंतर अ, वाईचा वाईचा गणपती आणि आता किल्ले प्रतापगड इथे आलो आहोत. इथे आम्हाला ऐतिहासिक व- शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वस्तू पाहायला मिळालेल्या आहेत आणि अ, इथं पर्यटक पाहण्यासाठी येतात आणि कचरा करून जातात. त्यामुळे आम्ही असा असा निर्णय घेतला की आम्ही इथली साफसफाई सुद्धा करू आणि इथले ऐतिहासिक शिवाजी महाराजांनी जे काही अ, कार्य केलं आहे ते जाणून घेऊ, म्हणून आम्ही इथं कचरा संकलित केलेला आहे आणि अ, धन्यवाद.
अरे
जाधव आहे. मी आता दहावी मधला विद्यार्थी आहे. आमच्या शाळेचे नाव नगरपरिषद माध्यमिक शाळा क्रमांक दोन आहे. आज आमची सह- सहल किल्ले प्रतापगड येथे आली आहे. आमची सहल खूप ठिकाणी गेली, म्हणजे प्रथम बालाजी मंदिर, द्वितीय आपलं वाईचा गणपती, नंतर ना आपले किल्ले प्रतापगड येथे आले आहे. तर येथे का आले आहे? इथला इथं खूप पर्यटन येतात, खूप घाण करून जातात, प्लॅस्टिक कचरा असं खूप फेकून जातात. तर आपण येथे इथली किल्ल्याची माहिती सुद्धा घेण्यात आ- घ्यायला आलो आहोत आणि ते कचरा सुद्धा गोळा करायला आलो आहोत.
थांबा. One two three start.
नमस्ते. आज दिनांक सोळा जानेवारी रोजी नगर परिषद माध्यमिक विद्यालय क्रमांक दोन या ठिकाणी ठिकाणच्या इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांची प्रतापगड या ठिकाणी अ, सहल आयोजित करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती अ, शाळेच्या विद्यार्थ्यांनी परिसराची साफसफाई केलेली आहे. पर्यटक या ठिकाणी किल्ला पर्यटनासाठी येतात, परंतु परिसरामध्ये खूप कचरा करत असतात. त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या असतील, प्लास्टिकचे कागद असतील, तर ते कागद या ठिकाणी सगळा जो पसारा आहे, कचरा आहे, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कलेक्ट केलेला आहे. त्याच पद्धतीने स्वच्छता हे सेवा हे ब्रीदवाक्य विद्यार्थ्यांनी या ठिकाणी देखील जोपासलेलं दिसून येत आहे.